जय महाराष्ट्र मित्रांनो. जर तुम्ही बांधकाम कामगार नोंदीत लाभार्थी जर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये सायकल ही वाटप ही सुरू आहे. त्याच्यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्र कोणते असणार आहेत, अटी शर्ती काय असणार आहेत आणि त्याचप्रमाणे अर्ज हा कुठे सादर करायचा आहे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथं सांगण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा इथं प्रयत्न करा. मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी वेळेवर कामावर पोहोचण्यासाठी जी धडपड करावी लागत असते त्याच्यासाठी त्याच अनुषंगातून जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी सायकल फ्रीमध्ये वाटप हे चालू होणार आहे किंवा चालू झालेली आहे आणि ती कशी मिळवायची आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी अटी शर्ती काय असणार आहेत, कोण याचा लाभ घेणार आहे ते आपण इथं बघणार आहोत. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, ही पहिली अट असणार आहे. सदर बांधकाम कामगार संबंधित कामगाराच्या ठिकाणी 90 दिवसापेक्षा जास्त काम करीत असलेला ठोस पुरावा हा लाभार्थ्याला द्यावा लागणार आहे. कामगाराचे महाराष्ट्रातील वास्तव्य हे 15 वर्ष असणे आवश्यक आहे. जे बांधकाम कामगार आहे तो महाराष्ट्रामध्ये 15 वर्षाचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तो नोंदीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी. त्याचप्रमाणे कामगाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेर कामगार क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. <clears throat> त्याचप्रमाणे नोंदणीकृत जो बांधकाम कामगार आहे त्याची जर प्रलंबित नोंदी असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याला नोंदणी ही द्यावी लागणार आहे. 6 महिन्याचं काम केल्याचं प्रमाणपत्र देऊन हे रिन्यू तुम्हाला करावं लागणार आहे, तेव्हा ह्या योजनेचा तुम्हाला लाभ भेटणार आहे. त्यासाठी कागदपत्र कोणची जोडावे लागणार आहे तर ती इथं बघण्याचा प्रयत्न करणार होतं. आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे, कायमचा पत्ता किंवा पुरावा यासाठी आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे, ईमेल ID, mobile number आणि त्याचप्रमाणे जो काम करीत असलेला कामगाराचा जो पत्ता असणार आहे तो लागणार आहे, नोंदणी अर्ज लागणार आहे, पासपोर्ट साईजचे 3 फोटो तुम्हाला लागणार आहेत, बँक पासबुक झेरॉक्स लागणार आहे. त्याचप्रमाणे 90 किंवा त्यापेक्षा जास्त काम केल्याचा ठेकेदारात किंवा इंजिनियरचा तुम्हाला जो सही केलेला कागद असतो तो तुम्हाला इथं जोडावा लागणार आहे, किंवा महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडावं लागणार आहे. त्याचप्रमाणे अर्ज करण्याची पद्धत ही कशी असणार आहे? मित्रांनो, तुम्हाला CSC सेंटरवरून विविध नमुन्याचा अर्ज हा घ्यायचा आहे आणि अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्र जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करणे हे गरजेचे असणार आहे. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत आज अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे आणि या योजनेचा तुम्हाला इथं लाभ भेटणार आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला पाहून नक्की तुम्हाला लाभ भेटला, फायदा झाला असेल. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा जर झाला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.